नमस्कार. आज श्रावणातील तिसरा सोमवार. श्रावणातील पवित्र महिन्यात धर्म आणि कर्म करण्याचा मानस तयार होतो. देवदर्शनासाठी भक्त आतुर असतात आणि लांब लांब रांगा लावूनही त्यांच्या भक्तीत किंचितही अंतर आलेले नसते. वेळेचे भान हरपलेले भक्त फक्त एकदा शिवाच्या स्पर्शाला आतुर असतात. तर आज आपण एक अशा अद्भुत आणि वेगळ्या शिवलिंगाचे दर्शन घेणार आहोत ज्याचे स्वरूप प्रत्यक्ष रुद्राक्ष आहे. मध्य प्रदेशातल्या खरगोण जिल्ह्यात चिचली आदलापूर येथे नर्मदेकाठी असलेले मनोकामनेश्वर मंदिर फारसे कुणाला माहीत नाही. खलघाटपासून साधारणपणे आठ नऊ किलोमीटर असणाऱ्या या शिवलिंगाला पौराणिक महत्त्व आहे. हे मंदिर पांडवकालीन असून या मंदिराचे शिवलिंग हे संपूर्ण रुद्राक्षाचे आहे. या मंदिरात अनेक साधू संतांनी तपश्चर्या केली आहे व अनेक संत महात्मा या जागेला आपल्या साधनेसाठी निवडतात. संपूर्ण रुद्राक्षाचे शिवलिंग साधारणपणे एक ते दीड फूट लांबीचे तर वीस सेंटीमीटर रुंदीचे आहे. या रुद्राक्ष शिवलिंगाला स्पर्श करताच एकदम गारवा वाटू लागतो. नर्मदेच्या काठी शांत असणाऱ्या या परिसराचे महंत होते देवगण महाराज. त्यांनी या मंदिराची काळजी घेत सेवा केली. महादेवांनी प्रसन्न होऊन वर मागायला सांगितले, पण त्यांनी काहीच न मागता फक्त तुमची सेवा घडू द्या असे सांगितले. त्यांच्यानंतर अनेक वर्ष वेगवेगळे ब्राह्मण यायचे आणि जीवनाच्या शेवटपर्यंत पूजा करायचे. आजपासून साधारण चाळीस वर्षांपूर्वी एकही ब्राह्मण पूजेला नसल्याने गावातल्या एक म्हाताऱ्या आजींनी नित्यनियमाने तिथे पूजा सुरू केली. असे करता वर्ष सरलं आणि त्या एकदम आजारी पडल्या. मुलगा त्यांना घरी घेऊन आला, पण त्यांनी लगेच उठून परत सोडायला सांगितले आणि म्हणाल्या, अजून माझी वेळ आलेली नाहीये, मला अजून दोन वर्ष सेवा द्यायची आहे, तेव्हा मी निघते. आणि बरोबर दोन वर्षांनी त्यांनी देह सोडला. त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा गोस्वामीजी आता या मंदिरात सेवा देतो. खलघाटपासून चिचली गावापर्यंत डांबरी रस्ता आहे आणि पुढे साधारणपणे तीन किलोमीटरचा कच्चा रस्ता आहे. पण या शांत परिसरात खूप आनंदी वाटते आणि मुख्य म्हणजे ऊर्जेने भरलेले हे वातावरण आहे. सर्व मनोरथ पूर्ण करणारे हे मंदिर असल्याने याला मनोकामनेश्वर मंदिर असे संबोधन आहे. या मंदिराचा उल्लेख नर्मदा पुराणात केलेला आहे. या मंदिराचा महिमा अगदी उज्जैनच्या श्री महाकालेश्वर मंदिरा एवढा आहे. इथेही श्रावणात पालखी सोहळा असतो आणि कावड यात्रीही इथे आवर्जून दर्शनाला येतात. याची महती अशीही आहे की या मंदिरात फक्त तोच व्यक्ती जातो ज्याला महादेवाचे बोलवणे असते, नाहीतर अनेक बेत आखणारे लोक देखील दर्शनास मुकतात. तर आजच्या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी श्रद्धारूपी बेलपत्र वाहूया प्रत्यक्ष रुद्राक्ष स्वरूप मनकामनेश्वर महादेवाला. नमस्कार. ओम नमः शिवाय.